नमस्कार, SANVAD LIVE TV मध्ये आपलं स्वागत. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्यांसाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आता पाहूयात एक वेगळी बातमी. सध्या लोकसभा निवडणुकांच्या तोंडावर सर्वच उमेदवार प्रचाराला लागलेत. अशातच सांगलीमध्ये एक वेगळं चित्र पाहायला मिळतंय. सांगली जिल्ह्यात पहिल्यांदाच लोकसभेसाठी एक तृतीयपंथी उमेदवार रिंगणात उतरलाय. राष्ट्र विकास सेनेच्या वतीनं मोना दिगंबर तुपलोंडे या तृतीयपंथी उमेदवार यंदा लोकसभा लढवणार आहेत. पाहूयात ही विशेष बातमी. मोना दिगंबर तुपलोंडे या आहेत सांगली जिल्ह्यात लोकसभा लढवणाऱ्या पहिल्या तृतीयपंथी उमेदवार. सांगली जिल्ह्यात यंदा पहिल्यांदाच एक तृतीयपंथी उमेदवार निवडणूक लढवणार आहे. राष्ट्र विकास सेनेच्या वतीनं तुपलोंडे यांना लोकसभेची उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. खरं तर स्त्री असो वा पुरुष, आपल्या संविधानात प्रत्येकांना समान हक्क आणि अधिकार आहेत. मात्र तृतीयपंथीयांकडे समाज नेहमीच वेगळ्या नजरेतून पाहत आलाय. आता मोना तुपलोंडे यांच्या रूपानं तृतीयपंथी सुद्धा राजकारणात येऊ पाहतायत. हा बदल नक्कीच चांगला आहे. आमच्यासाठी वेगळं असं काही नको, मात्र माणूस म्हणून स्वीकार करा, अशी भावना मोना यांनी मांडली आहे. खरं तर आपल्या संकुचित विचारसरणीच्या समाजात मोना तुपलोंडे या तृतीयपंथीयांना उमेदवारी जाहीर होणं हे अतिशय आशादायी चित्र आहे.
सध्याच्या राजकारणामध्ये आमचा विचार कोणी करत नाही, परंतु वंचितांसाठी वंचित आघाडी निघाली आहे. पण खरे वंचित आम्ही असून आमचा विचार होत नाही, परंतु राष्ट्र विकास सेना पार्टीने आमचा वंचितांचा विचार केला आणि माझी उमेदवारी जाहीर केली. सध्याच्या विद्यमान खासदारांपेक्षा मी नक्कीच जास्त बहुमताने मी बहुमत मिळवीन, समाजामध्ये विकास घडवू शकते. भाजपा किंवा वंचित आघाडीने राष्ट्र विकास सेनेसोबत राहण्याचा विचार केल्यास मी अधिक मताने निवडून येईल असा मला विश्वास आहे. राष्ट्र विकास सेनेने आम्हा वंचितांचा विचार केल्याबद्दल मी आभारी आहे.
पण तृतीयपंथी किंवा वंचित जो खरा समाज आहे या समाजासाठी नक्कीच कोण काम करत नाही, कोणताही राजकीय पक्ष काम करत नाही. यासाठी आम्ही हा एक प्रयोग म्हणून चालवलेला आहे की वंचितांना न्याय देण्यासाठी एखादा वंचितच उभा करून, कारण ज्याचं दुःख त्याला समजत असतं, ज्याला पोट ज्याच्या पोटात दुखतं तोच त्याच्यासाठी उप उपाय शोधत असतो. म्हणून वंचित समाजापैकी तृतीयपंथीमधून मी तुपलोंडे यांची उमेदवारी इथं जाहीर केलेली आहे. या तृतीयपंथीय लोकांच्यासाठी त्यांना न्याय मिळावा, ते सुद्धा माणूस आहेत हे समाजाला समजावं आणि तृतीयपंथीय असूनसुद्धा त्याच्यासुद्धा कशा भावना आहेत, तो सुद्धा कसा समाजासाठी प्रयत्नशील आहे हे समजावं, यासाठी आम्ही राष्ट्रविकास सेनेच्या वतीनं तृतीयपंथीला आज इथं उमेदवारी जाहीर करत आहे.
खरं तर तृतीयपंथी म्हटल्यावर आपल्याकडे एक चौकटीतली व्याख्या आहे. मात्र या चौकटी बाहेर पडून मोना तुपलोंडे या निवडणूक लढवत आहेत, ही खरोखरच कौतुकाची बाब आहे.
नवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा SANVAD LIVE TV. धन्यवाद. राज्यभरात झपाट्यानं विस्तारत असलेल्या संवाद लाईव्ह टीव्हीसाठी पूर्ण वेळ प्रतिनिधी नेमणे आहे. शिरूर श्रीगोंदा पारनेरसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, आंबेगाव खेड जुन्नरसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, बारामती इंदापूर दौंडसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, मुळशी मावळ हवेलीसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, पुणे शहर आणि हडपसरसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, पिंपरी चिंचवड भोसरीसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, अहमदनगर शहर आणि नगर दक्षिणसाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी, औरंगाबाद शहर आणि जिल्ह्यासाठी पूर्ण वेळ एक प्रतिनिधी. वृत्तपत्र क्षेत्रातील अथवा कोणत्याही माध्यमातील किमान दोन वर्षांचा अनुभव आवश्यक. स्वतःचा कॅमेरा आणि दुचाकी असावी. आपल्या भागातील राजकीय, सामाजिक आणि परिसराचं संपूर्ण ज्ञान आवश्यक. इच्छुकांनी आपला संपूर्ण biodata Sanvad T V at the rate Gmail dot कॉमवर पाठवावेत आणि मुलाखतीसाठी समक्ष भेटावं. अधिक माहितीसाठी शहाण्णव पासष्ट नऊशे ब्याण्णव नऊशे ब्याण्णव या क्रमांकावर आजच संपर्क करा.
SANVAD LIVE TV, आपला विश्वास, आपलं चॅनल.